आपण पाहत आहात K S news Marathi. Jat नगरपरिषद निवडणुकीत उमेदवाराचा प्रभाग क्रमांक चारमध्ये रिपाईच्या उमेदवारांना मतदारांचा वाढता पाठिंबा. जत नगरपरिषद निवडणुकीत उमेदवाराचा प्रभाग क्रमांक चारमध्ये रिपाईच्या उमेदवारांचा प्रचारात जोरदार आघाडी घेतली असून उमेदवार हर्षद संजय कांबळे व नजमा अजित सती यांनी या प्रभागातील मतदारांच्या गाठीभेटी घेत आपल्या राजकीय भूमिका आम्ही प्रभागात भौतिक सुविधा कमी पडू देणार नाही असे सांगताना रिपाई नेते संजय कांबळे यांनी आपल्या उमेदवारांचे कामाची जबाबदारी घेत चांगल्या भविष्यासाठी चांगल्या माणसांना निवडून द्या म्हटल्यावर मदारी गल्लीतील काही मतदारांनी भूमिका मांडताना काय मांडल्या ते पाहूया.
नाव आहे रफिक. रिपापाला आम्ही मतदान टाकणार, एकशे एक टक्का यंदाच निवडून आणणार, टेन्शन घेऊ नका.
काही काळजी करू नका. आम्ही एकदा वचन दिलो, ते वचन प्रकार आम्ही जाणार आणि वचन पूर्ती करणार करणार म्हणजे.
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.